संत रोहिदासांचे चरित्र. रोहिदास हे एक संत आहेत. आधीच्या जन्मात ते ब्राह्मण जातीचे होते. पण मरणाच्या वेळेस जे वासना झाली तो जन्म मिळतो. त्यांना पायातले जोडे दिले. मग त्यांचा अंतकाल आला आणि ते त्यांचं लक्ष जोड्याकडे गेले आणि ते मरण पावले. म्हणून ते चांभार जातीचा जन्माला आले. आणि संत रोहिदास धार्मिक स्वभाव होते. समाजसुधारक होते. माघ पौर्णिमाच्या दिवशी जयंती रोहिदासाची करतात. संत महान व कवी होते. जन्म वाराणसीत, मृत्यू दिल्ली सल्तनत. जन्म 1450मध्ये. वडिलांचे नाव श्री संतोष, आईचे नाव श्रीमती कलसा. 642चा जन्मदिवस आज चांगला मानला जातो. ते चांभार जोडे शिवणे व काम करत. ते म्हणत, मन चंगा तो काठों में गंगा. के रोहिदासाचे गुरु रामानंद होते. रामानंद हे शिष्य 12 होते. त्यात रोहिदासाला मानत. त्यांचा विचार सिद्धांत संत परंपरा सत्य मानत. ज्ञान साधना त्यांनी कबीर, सेना, न्हावी यांच्या अभंगाला उपयोग केला. नाभादास, मीराबाई, प्रियादास यांचं नाम सन्मानपूर्वक. चित्तोडची मीराबाई यांची शिष्य होती. रोहिदासाला सर्व महत्त्व सर्व संतांनी स्वीकार केला. मीराने आपले गुरु स्मरण केले. परोपकारी, दयाळू, दुसऱ्याची सहनयता करत असत तेव्हा त्यांना सुख प्राप्त होत असे. रोहिदास आपला कोणीही व्यक्ती छोटा किंवा मोठा आपला जन्म कारण नाही, आपल्या कर्माचा कारण आहे. व्यक्तीचे कमी चांगला किंवा खराब, मोठा किंवा छोटा बनवतात. आपल्याला सत्यासाठी उभा राहायला पाहिजे, सत्याचं पालन करायला पाहिजे असे रोहिदास म्हणतात. दुनियात आपल्या विरोधात गेली तरी पण सत्य सोडू नये. सरलता अनमोल आहे. विचार जीवन सर्व शिकवते. रोहिदासांना नाही राहिला. कर्म करा, फलाची आशा धरू नका. रोहिदासांचे विचार आपला जीवनात सफल करा. रोहिदास महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.